मागच्या महिन्यात सत्तावीस तारखेला सक्षम गौतम ताटे याची निघृणपणे हत्या करण्यात आली दिवसाढवळ्या. त्याच्या परिवाराला सांत्वनपर भेट देण्यासाठी आज मी आणि माझे तमाम कार्यकर्ते या ठिकाणी गौतमच्या आपल्या सक्षमच्या घरी भेट देण्यासाठी आले. प्रश्न हा निर्माण होतो की संपूर्ण महाराष्ट्राला शर्मेनं मान खाली लावणारी ही घटना आहे. शिवबा, फुले, शाहू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा जपणाऱ्या महाराष्ट्रामध्ये जातीयतेचं भूत काही आमच्या महाराष्ट्राच्या माने उतरत नाही आहे. आणि त्यातूनच प्रेम प्रकरणाचं निमित्त करून सक्षम गौतम ताटे या युवकाचा निघृणपणे खून करण्यात आला. महाराष्ट्राला कलंकित करणारी, पुरोगामी महाराष्ट्राला कलंकित करणारी ही अत्यंत दुःखद अशा प्रकारची घटना आहे.